नमस्कार, Saamanaच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघतोय की हे जग जे आहे ते जग डिजिटल जग म्हणून ओळखलं जातं. याच्यात डिजिटल मार्केटिंग, डिजिटल ब्रँडिंग याला खूप महत्त्व प्राप्त झालं आहे. या सगळ्या संदर्भातच जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत राहुल खराटे सर. राहुल सर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला डिजिटल मार्केटिंग आणि डिजिटल ब्रँडिंगबद्दल जाणून घ्यायचं आहे. आपण थेट मुद्द्याकडे वळूया की या काळामध्ये डिजिटल मार्केटिंग ब्रँडिंगचं काय महत्त्व आहे?
डिजिटल ब्रँडिंगचं महत्त्व तेवढंच आहे जेवढं तुम्हाला तुमचं प्रोडक्ट, तुमची सर्व्हिसेस विकण्याची जेवढी गरज आहे तेवढीच डिजिटल मार्केटिंगची गरज आहे. कारण जेव्हा आपण म्हणतो की तुम्हाला एखादी सर्व्हिस किंवा प्रोडक्ट लोकांसमोर न्यायची आहे तर तुम्हाला लागतं एक प्लॅटफॉर्म. <clears throat> जिकडे लोक जास्त तिकडे आपण एखादा कोणताही बिझनेस म्हणा, एखादा व्यक्ती म्हणा, सर्व्हिस म्हणा, तिकडे वळली जाते. आणि आता आपण बघतोय की 3पैकी 2 व्यक्ती आज ऑनलाईन आहेत.
बरोबर
आपण आजूबाजूला बघतोच ही गोष्ट.
बरोबर
त्यामुळे डिजिटल मार्केटिंगचं ही एक महत्त्वापेक्षा ती आवश्यकता आज झालेली आपल्याला दिसते.
बरोबर. पण डिजिटल ब्रँडिंग मार्केटिंग ह्याच्यामधले काय फरक आहे? म्हणजे हा नक्की काय प्रकार आहे?
हां, बरोबर
म्हणजे ब्रँडिंग करायचं, मार्केटिंग करायचं, त्याच्यात काय म्हणजे त्याला फरक कसं करणार?
बरोबर. जसं की जर मार्केटिंग म्हटलं तर मार्केटिंग हा खूप मोठा विषय आहे की एखाद्या ग्राहकाला एक आपल्या प्रॉडक्टबद्दल माहिती पोहोचवणं किंवा त्याच्या मनामध्ये ती गरज निर्माण करणं हे मार्केटिंगपर्यंत आपण म्हणू शकतो.
बरोबर बरोबर
आणि ब्रँडिंग म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्याच बाजूला जे तुमच्यासोबत जे इतर लोक किंवा इतर ब्रँड्स आहेत किंवा इतर कंपन्याज आहेत ज्या सेम प्रॉडक्ट विकत आहेत त्यापेक्षा तुम्ही वेगळे कसे आहात, ते ब्रँडिंग.
बरोबर.
जसं की आयफोन एक ब्रँड पकडला जातो, पण त्यासोबत अजून अनेक कंपन्या आहेत की ज्या फोन करतात, त्यांची सर्व्हिस एकच आहे, <coughs> पण आयफोन हा एक ब्रँड आहे.
ओके. बरोबर बरोबर बरोबर.
त्याप्रमाणे एखादी विशेष वस्तू किंवा विशेष गोष्ट जर तुमच्या प्रोडक्टने पूर्ण होते तर त्यावर तुम्ही तुमचा ब्रँड ठरला जातो.
सोशल मीडियाचं वैशिष्ट्य जर असं आपण बघायला गेलो तर हे कोणाच्या एकाच्या हातात राहिलेलं नाही. ती जी मक्तेदारी होती पूर्वीची, ती मक्तेदारी संपली आहे आणि सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल गेलाय. कोणीही आज सेलिब्रिटी म्हणून समोर येतोय, रादर अनेक सेलिब्रिटी इन्फ्लुएन्सर सोबत काम करतायत.
बरोबर.
तर हे इन्फ्लुएन्सर याच्याकडे तुम्ही डिजिटल मार्केटिंग आणि ब्रँडिंगमध्ये कसं बघतात?
येस. या आधीच्या काळात जेव्हा सोशल मीडिया नव्हता तेव्हा आपण एक शब्द प्रचलित होता, वर्ड ऑफ माउथ, जो आताही आहे.
येस.
तर हा जो इन्फ्लुएन्सर मला वाटतं की हे एक डिजिटल वर्ड ऑफ माउथ आहे.
ओके.
जसं की जेव्हा सोशल मीडिया नव्हतं तेव्हा तेव्हा आपण काय करायचो की जो एखादा असा व्यक्ती जो इतरांना प्रभावित करू शकतोय तो एखादी गोष्ट सांगायचा की ही ही गोष्ट चांगली आहे आणि ते ऐकून आपण प्रभावित व्हायचो आणि ती गोष्ट आपण करायचो बेसिकली.
बरोबर. करायचो. येस.
ते एक पण एक इन्फ्लुएन्सर आहे. पण आता डिजिटल इन्फ्लुएन्सर म्हणजे काय, जो कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःचे व्हॅल्यूज, स्वतःची कला असेल किंवा स्वतःचा फेस ह्याला ब्रँड करतोय किंवा त्याला त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी लोकांना भाग पाडतोय आणि लोक त्यावर विश्वास ठेवतात, त्याला आपण इन्फ्लुएन्सर म्हणतो, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर. आणि तुम्हाला माहिती आहे भारत आपला देश लोकसंख्येच्या बाबतीत सगळ्यात मोठा आहे.
इन्फ्लुएन्सर. बरोबर
इथे कोणतीही गोष्ट जगात होऊ द्यात, इथे मायक्रो लेवलवरती ती गोष्ट होते.
बरोबर.
जसं की आधी जसं 5 स्टार हॉटेल तो काय करायचा, एखादा मोठा नट घ्यायचा आणि त्याला ब्रँड अँबॅसेडर करायचा.
ब्रँड असेल बरोबर.
तर आता इन्फ्लुएन्सर मार्केटिंगने काय झालं आहे, आपल्या विभागात राहणारा एखादा चांगला बोलणारा मुलगा तोही आज सोशल मीडियावरती व्हिडिओ वगैरे बनवतो, त्याचे काही लाखो फॉलोअर्स होतात आणि मग आपल्याच भागामधला एखाद्या चहाची छोटी टपरी असते, त्याचं तो मार्केटिंग करतो.
बरोबर. हां.
म्हणजे तुम्ही बघाल की एखादा मोठा जो एक कॉन्सेप्ट आहे तो एकदम मायक्रो लेवलवरती आपल्या आपल्या देशातच घडतोय, जेणेकरून पॉवर प्रत्येकाच्या हातामध्ये पण आली आहे.
बरोबर. घडतोय, बघायला मिळतोय. बरोबर.
की असं तुम्ही जसं म्हटलं की कोणाच्या मक्तेदारी नाही आता, किंवा असं काही नाही की तो तुझ्यासाठी तुम्हाला काही कसा कोर्स करायचा आहे.
बरोबर. बरोबर.
तुमचे फॉलोअर्स जर असतील तेवढे तर ते पकडलं जातं की तुम्ही एक इन्फ्लुएन्सर आहात.
अगदी.
आता हा वेगळा मुद्दा आहे की तुम्ही ते फॉलोअर्स कसे आहेत आणि काय आहेत आणि तुमचा जो इन्फ्लुएन्सर तुम्ही समजा निवडत असाल तर तो कसा आहे. कारण की जर तुमच्या ब्रँडला जर तो इन्फ्लुएन्सरचा व्हॅल्यूज, त्याची पर्सनॅलिटी तो सूट होत नसेल, मग तो तुमच्या कामाचा नाही आहे.
बरोबर.
म्हणजे जर असे आम्ही पाहिले की 20-20 लाख फॉलोअर असणारे इन्फ्लुएन्सर हायर करून पण रिझल्ट खूप सामान्य मिळतो. त्याचऐवजी 20,000 फक्त इन्फ्लुएन्सर असणार, फॉलोअर्स असणारा पण तुमच्या निशमधला इन्फ्लुएन्सर आपण निवडला आणि त्याने जर तुमच्या बिझनेसबद्दल बोललं तर त्याला फॉलो करणारी लोकं जे आहेत त्या निशमधली, तर ते नक्की जास्त योग्य प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळवून देऊ शकतात.
हां. हां, ती बरोबर, ती टार्गेट तिथपर्यंत. येस, म्हणजे टार्गेट ऑडियन्स जो आहे तो सेट असेल तर आपण त्याच्यामध्ये जाऊ शकतो.
येस
मला सांगा की कोणकोणते क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये, मला तर असं वाटत नाही कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये, पण तरीही काही विशेष अशा पद्धतीने तुम्ही माहिती देऊ शकतात की कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये आज डिजिटल ब्रँडिंग मार्केटिंग होत आहे?
येस. तर आता तुम्ही क्षेत्राचं नाव घ्या आणि तिकडे नाही असं होणार नाही. शिक्षण क्षेत्र आहे आपलं, आपलं हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट आहेत, त्यानंतर आपलं रिअल इस्टेट बिझनेस आहे, त्यानंतर अगेन पर्सनल ब्रँडिंगच्या गोष्टी आहेत, ट्युशन्स असतील किंवा बँक्स असतील, इवन छोटे मोठे रिटेल व्यापारी असतील, होलसेल व्यापारी असतील, B2B, B2C, औद्योगिक असतील, MIDCमधल्या एखादी कंपनी जी एखादा मेकॅनिकल प्रोडक्ट विकते, स्टार्टअप्स आहेत मोठे मोठे आपले, आरोग्य क्षेत्र एक आहे जिकडे खूप मोठ्या प्रमाणात ह्या डिजिटल मार्केटिंगचा वापर करून लोकांपर्यंत पोहोचलं जाते, ग्राहक मिळवले जातात.
बरोबर. बरोबर. अगदी. स्टार्टअप्स आहेत बरेचसे. बरोबर. <coughs> मला तुम्ही सांगा की तुम्ही आता बोललात त्याच्यामध्ये राजकीय पार्श्वभूमी पण येते, कारण आता सध्या राजकारणाचं धुरळा उडालाय, निवडणुकांचा काळ आहे, विशेषतः महापालिका निवडणुका सुरू आहेत. अशा काळात राजकीय लोक पण वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला आता दिसायला लागलेत रील्समधून किंवा त्यांचे काही पोस्ट पडायला लागल्यात, तर या क्षेत्रामध्ये सुद्धा त्याचं किती महत्व आहे काय?
येस. आता जे राजकीय क्षेत्रामध्ये किंवा पॉलिटिकलमध्ये जे डिजिटलचा मीडियाचा वापर होता आपल्याकडे जगामध्ये आपण जवळपास 2008च्या निवडणुकामध्ये बघितला, जेव्हा ओबामा यांनी ते कॅम्पेन केलं की चेंज we कॅन असं काहीतरी ते त्यांनी केलं, yes change yes we can.
बरोबर. हां. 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 Yes we can, yes we can. हां.
तर त्या कॅम्पेनपासून ॲक्च्युली ह्या राजकीय क्षेत्रामध्ये मार्केटिंगला आणि डिजिटल मार्केटिंगला मेनली जास्त महत्त्व प्राप्त झालं, कारण की त्यांनी प्रॉपर एजन्सी आणि प्रॉपर काही आपण म्हणतो स्ट्रॅटेजी ठरवून ते डिजिटल मार्केटिंग त्यांनी वापर केला. त्यानंतर मग आपल्या देशामध्ये आपण गेल्या 10 वर्षामध्ये बघतो की किती मोठ्या प्रमाणात ते चाललं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण बघितलं की एक देश लेवलला झालं, नंतर राज्य लेवलवरती होतं, विधानसभेच्या निवडणुकांना आपण पाहिलं आणि आता स्थानिक स्वराज्याच्या वेळेस पण इव्हन ग्रामपंचायतीची छोटी निवडणूक असेल ना, तिकडेही रील्स, तिकडेही पोस्ट, तिकडेही त्या प्रभावी गोष्टींमध्ये मीम्स म्हणा की ह्या गोष्टींचा वापर केलेला दिसतोय.
स्टेट लेवलला झालं, विधानसभेच्या निमित्ताने पण आपल्याला भरपूर बघायला मिळालं. हो. हां. मीम्स, मीम्स. हां.
म्हणजे मतदारापर्यंत पोहोचायला सगळ्यात स्वस्त जर मीडियम असेल तर आज ते सोशल मीडिया आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे एक बॅनर लावायला खर्च किती येतो, तितक्याच खर्चामध्ये त्याच्या 100 पट आपण मतदारांपर्यंत पोहोचू शकतो आणि अधिक प्रभावीपणे.
बरोबर.
आणि ते सुद्धा ते जे पॅरामीटर्स आपण बघू शकतो की किती क्लिक्स आल्यात, किती लोकांनी पाहिलं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अजून एक पद्धत असते टार्गेटिंग. म्हणजे तुम्ही टार्गेट करू शकता, जर तुमच्याकडे डेटा आहे तुमच्या मतदारांचा तर तुम्ही टार्गेट करू शकता की मला ह्याच लोकांना ॲड दाखवायची आहे, मला माझ्याच प्रभागामध्ये ॲड दाखवायची आहे, किंवा मला ह्या लोकांना वगळून दुसऱ्या लोकांना ॲड दाखवायची, हे पण आपण करू शकतो.
बरोबर. बरोबर, बरोबर. हां. बरोबर. बरोबर. येस. मला असं म्हणायचं आहे की ह्या क्षेत्रासोबत अन्यही काही क्षेत्र आहेत, त्या क्षेत्रांमध्ये कसं काय रीच होतो डिजिटल मार्केटिंग ब्रँडिंग?
बरोबर. आता जसं क्षेत्र मी सांगतो की आरोग्य क्षेत्र जिकडे मी जास्त आहे, येस, तर त्यामध्ये कसं होतं की आता प्रत्येक वेळेस मार्केटिंग करताना तुम्हाला असाच ग्राहक नाही मिळणार की ज्याला त्या गोष्टीची गरज आहे.
हां, तुम्ही काम करता त्या क्षेत्रामध्ये.
तर तुम्हाला ब्रँडिंग थ्रू आपण काय करतो की त्याला ती गोष्ट बिंबवत असतो की बाबा आम्ही असं असं करतो, किंवा आमचं समजा तुम्हाला हा हा हार्ट अटॅक आल्यानंतर ह्या ह्या गोष्टी तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
मग तुम्हाला कळत न कळत तुमच्या मनावर तो परिणाम होतो की हे जे डॉक्टर आहेत किंवा हे जे हॉस्पिटल आहे ते हार्टवरती जास्त चांगलं काम करतात आहे, बरोबर आहे.
बरोबर, बरोबर.
तर जेव्हा मला तशी वेळ येईल किंवा जेव्हा मी त्या वेळ येईल तर मला माझी त्या ब्रँडची रिकॉल व्हॅल्यू आपण ज्याला म्हणतो ती रिकॉल व्हॅल्यू वाढवायची.
बरोबर. आसपासच्या ह्याच्यात अवेअरनेस एक येतो.
हां, ते लवकरात लवकर. येस,
बरोबर. तसंच मनोरंजन क्षेत्रामध्ये पण सेलिब्रिटी ब्रँडिंगसाठी खूप गोष्टी वापरल्या जातात, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का?
हो हो, येस. आता सेलिब्रिटी ब्रँडिंगसाठी असा एक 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 फायदा असा असतो की तो जो जे मनोरंजन क्षेत्रामध्ये जे ॲक्च्युअल जे प्रोडक्ट आहे, जे नट नटी असतील ते स्वतःच एक फेस आहेत, इन्फ्लुएन्सर आहेत, तर त्यांना ते करणं सोपं होतं. दुसरी गोष्ट, डिजिटलच्या माध्यमातून त्यांना माहिती आहे की आज नेटफ्लिक्स आहे, प्राईम आहे, ॲमेझॉन आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण फोनवरती तेवढ्या जास्त प्रमाणात कन्झ्युम केल्या जातात. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं जे मीडियम आहे डिजिटलचं, त्याच्या थ्रू मनोरंजन क्षेत्रामधले जे पण व्यक्ती आहेत, जे पण त्या बिझनेसमध्ये आहेत, ते पण विविध प्रकारच्या टॅक्टिस करत असतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे मी असं एक बघितलं एक ठिकाणी की एक सिरीज आहे, मला आता आठवत नाही, हॉटस्टारवरती ती सिरीज आहे, थ्रिलर आहे, स्पाय थ्रिलर बेसिकली आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर. हां.
तर त्यांनी काय केलं की त्यांनी त्यांना गेमिफिकेशन केलं, एंगेजमेंट लोकांची वाढवली. ती कशी वाढवली, तर त्यांनी एक ॲड रन केली आणि तुम्ही जेव्हा त्या ॲडवर क्लिक करता तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकली त्यांच्या व्हॉट्सअपवर जाता, जिकडे ऑटोमेशन आहे, आणि ते तुम्हाला ते 3 प्रश्न विचारणार किंवा तुम्हाला एक गेम देणार, एक स्टेप देणार.
हं, हं, हं.
मग तुम्ही प्रत्येक स्टेपचं उत्तर देणार तर तुम्ही एक एक स्टेप पुढे येणार. आणि त्या प्रकारे म्हणजे तुम्ही त्या बेसिकली त्या मूवीशी, त्या नाटकाशी जे असेल ते त्याच्याशी तुम्ही इंटरेक्शन वाढता आणि मग तुम्हाला ते कळेल की अरे हां हे आहे.
बरोबर. इंटरॅक्शन करणार आणि हां.
मग तुम्ही थोडं तुम्हाला पण काहीतरी त्याचा सहभाग असल्यासारखं वाटतं, कनेक्ट तुम्ही होता.
हो, म्हणजे कनेक्ट होतो आणि त्याच्याशी तुम्ही जोडले जातात. मला असं म्हणायचं की एवढे सगळे आता इन्फ्लुएन्सर किंवा मार्केटिंग एजन्सीज वाढलेल्या आहेत, तेव्हा आपण योग्य निवडतोय की नाही कसं कळणार? कारण काही ठिकाणी आपण जेव्हा आपण एखादी गोष्टीसाठी जातो आणि मग तिथे आपण ते मार्केटिंग हे करतो, पण असंही होतं की ते फेल होऊन जातं किंवा त्याचा तेवढा रिझल्ट मिळत नाही.
बरोबर.
तर how you compare, म्हणजे ते कसं तुम्ही कम्पेअर करतात की ती कुठली योग्य, कसं काय निवडावं?
बरोबर. बरोबर. आता जवळपास 10 वर्षापासून मी ही इंडस्ट्री बघतोय, बऱ्याच जवळून बघतोय. तर मला असं कळतंय की एखादी एजन्सी असते ना, ती आणि इन हाऊस याच्यामध्ये काय फरक असतो?
हां,
जी टीम आपली इन हाऊस असते ना, तिला आपल्या ब्रँडबद्दल खूप जास्त माहीत असतं किंवा तिला, त्या टीमला आपल्याला आपल्या ब्रँडबद्दल किंवा आपल्या ग्राहकांबद्दल जास्त माहिती असतं. तर तुम्ही जेव्हा पण एजन्सी निवडाल, तुम्ही सगळ्यात आधी हे बघा की ती एजन्सी तुम्हाला काय प्रश्न विचारते, आणखी ती ज्याप्रमाणे प्रश्न विचारेल त्याप्रमाणे ती तुमच्या ब्रँडला ती समजून घेईल.
बरोबर.
आता होतं काय की एखादी एजन्सी त्यांना आम्ही सर्वच करतो असं सांगून येतात आणि मग काय करायचं तुम्हाला, तुमच्या सोशल मीडिया करतील, पोस्ट टाकतील, ॲड्स रन करतील आणि झाला त्यांचं काम.
हम्म,
मग त्यांच्यापासून ते काय म्हणतील की हां, आमचं काम झालं आहे.
हम्म,
तर अशा एजन्सी असतात.
बरोबर.
पण तुम्ही एजन्सी निवडताना काय काळजी घेतली पाहिजे, ते कशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारतात, ते तुमच्या ब्रँडला समजून घेतात की नाही, तुमचा ग्राहक त्यांना समजला आहे का, तुमच्या ग्राहकाची सायकोलॉजी त्याला समजली का, ग्राहकाची गरज त्याला समजली का, आणि तुम्ही जे प्रोडक्ट विकता त्याचे फीचर्स त्याला समजलेत का. जर हे त्या माणसाला कळत असेल तर तो एक योग्य एजन्सी पकडला जातो.
एजन्सी पकडलं.
आणि दुसरी गोष्ट, तर त्या माणसाला किती वर्ष झाली आहेत तर त्याचे फॉलोअर्स बघू नका, कारण की फॉलोअर्स आज कसेही मिळू शकतात, ते पेड हे आहे.
हम्म. कसंही मिळवता येतात, पेडही असू शकतात.
तर फॉलोअर्स बघण्याऐवजी त्याचं नॉलेज चेक करायचं असेल तर त्याचं जुनं काम बघा, त्याच्याशी बोलताना त्याचे प्रश्न ऐका, कारण की फर्स्ट मीटिंगमध्ये तुम्हाला तो माणूस कळणार नाही.
हम्म.
तुम्ही त्याचे प्रश्न ऐकाल तर तुम्हाला कळेल की तो किती लेवलचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याचा डेटा असेल, त्याचे रिपोर्ट्सची पद्धत असेल किंवा त्याच्या क्रिएटिव्ह स्ट्रॅटेजीज जर तुम्हाला कळेल, त्यावरून तुम्हाला समजेल की ही योग्य एजन्सी आहे.
बरोबर. बरोबर. थोडी दक्षता म्हणजे, कारण आता आपण जेवढं सगळं बघतो तर सायबर क्राईम पण खूप वाढत आहेत.
हो हो,
तर अशा वेळेस डिजिटल हॅकिंग, डिजिटल क्राईम खूप वाढलेले आहेत. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा, म्हणजे त्याच्यात कसं दक्षता ठेवली पाहिजे अगदी थोडक्यात?
बरोबर, एकदम अगदी आपण आता जे बघतोय की आपल्याला सरकारतर्फे पण आपल्याला सांगितलं होतं की दक्ष राहा तुम्ही, कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. तर त्यावेळेस तुम्ही काय दक्षता घेतली पाहिजे की कोणत्याही किंवा ज्या बँके रिलेटेड गोष्टी असतील किंवा ज्या पैशां रिलेटेड गोष्टी असतील त्या कुठल्याही लिंकवर आपण क्लिक करू नकोयात. त्यानंतर ज्या रिव्ह्यूज येतात, आता रिव्ह्यूज आपण जेव्हा बघतो आणि आपण त्या वाटतं की आपला हा प्रॉडक्ट चांगला आहे, पण आपण त्याची कुठे पडताळणी करत नाही. त्यासाठी एक जेन्युइन ज्या साईट असतात रिव्ह्यूच्या, गुगल रिव्ह्यू एक त्या प्रकारचा आहे, तर त्या साईटवर आपण जास्त लक्ष ठेवलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
जर आपल्याला कोणती सर्व्हिस घेताना किंवा एखादा प्रोडक्ट आपण क्रॉस चेक आपण नेहमी केलं पाहिजे.
हां, म्हणजे ते क्रॉस चेक केलं पाहिजे बेसिकली आपण त्याचं, म्हणजे एकदाच एकदम बघितलं आणि विश्वास ठेवला असं ना.
फक्त असं करायला नको आपण.
हां,
आणि नेहमी नंबर्सवर आपण कधी भरोसा ठेवायला नको, कारण की आत्ताचं जे मार्केट आहे, डिजिटल मार्केट आहे, इकडे ब्लॅक गोष्टी खूप, व्हाईटपेक्षा ब्लॅक गोष्टी जास्त आहेत, ग्रे आहेतच, ब्लॅक जास्त गोष्टी आहेत.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही जे बघताय ते खरं आहे हे माहिती नाही आपल्याला, सांगू शकतो.
म्हणजे ठोकताळा काहीतरी त्याला आपण एकदा बघितलं पाहिजे, त्याच्यावर अनेक ठिकाणी वाचलं पाहिजे, त्याचे रिव्ह्यूज बघितले पाहिजेत आणि अन्य म्हणजे विशेष म्हणजे इन्फ्लुएन्सर्सचे किंवा अन्य काही प्रोडक्ट रिव्ह्यूजचे पण व्हिडिओ येतात, जे काही पेड असतात पण काही नॉन पेड असतात, म्हणजे अनपेड असतात.
हो हो
तर ते रिव्ह्यूज बघायला पाहिजे की खरोखर कशा पद्धतीने ते चाललंय.
बघायला पाहिजे.
आज जे तुम्ही आम्हाला माहिती दिली, म्हणजे आत्ता जे तुम्ही आम्हाला माहिती दिली त्या माहितीतून आम्हाला बरंच काही मिळालं आणि डिजिटल मार्केटिंग ब्रँडिंगसाठी आपण सुद्धा तयार झालं पाहिजे. कारण आत्ता प्रत्येक गोष्ट म्हणजे आपल्या आई, आजी, आजोबा यांच्या हातात सुद्धा आपल्याला मोबाईल दिसतो आणि ते सुद्धा बऱ्याचदा आपल्या पोस्ट लाईक करताना, त्यांच्या पोस्ट टाकताना असं आपल्याला पाहायला मिळतं. तर तेव्हा तो वर्गसुद्धा जो म्हणजे तरुणांपासून ते आजी आजोबांपर्यंतचा जो वर्ग आहे तो वर्ग सगळा मोबाईलवर आहे. तर त्यावेळेस आपलंसुद्धा मार्केटिंग, मग ते पुस्तक असो, कोथिंबीर विकायची असो की आणखीन तुम्हाला कपडे विकायचे असो किंवा आणखीन काही जे ब्रँड असेल किंवा तुमची सर्व्हिसेस असतील, तर त्यासाठी आपल्याला डिजिटल व्हावं लागेल, डिजिटल जग समजून घ्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये क्रिएटिव्हली, कल्पकतेने आपल्याला त्या जगामध्ये वावरावं लागेल. राहुल सर, आम्हाला आज जी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आपण सगळ्यांना हा एपिसोड आमचा कसा वाटला, काय वाटला त्याच्याबद्दल किंवा आणखीन काही असे एपिसोड आपल्याला आवश्यक असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आम्ही त्याची दखल घेऊ आणि आणखीन असे काही चांगली माहिती असलेले व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.